नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीबाबत गदारोळ सुरूच आहे. दरम्यान महायुतीमध्ये जागा वाटपाबाबत बैठका सुरू आहेत. या दरम्यान अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीत 60 जागांच्या मागणीवर ठाम असल्याचे सूत्रांनी सांगितले. मात्र महायुतीचा भाग असलेले एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 50 जागा देण्यास तयार आहेत. आता राष्ट्रवादीला किती जागा मिळतात हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. जागांच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानी बैठक होत आहे. या बैठकीला राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उपस्थित आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात झालेल्या दोन बैठकीनंतर ही बैठक होत आहे. महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागा आहेत. सूत्रांनी सांगितले की भारतीय जनता पक्ष भाजप सुमारे 160 जागांवर निवडणूक लढवू शकतो, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 60 ते 70 जागा मिळू शकतात. काही जागा छोट्या पक्षांना दिल्या जाऊ शकतात. शनिवारी नागपुरातील सभेत अजित पवार यांनी आपला पक्ष 60 जागांवर डोळा असल्याचे सांगितले होते. 2019 मध्ये गेल्या निवडणुकीत आम्ही 54 जागा जिंकल्या होत्या. त्यावेळी अभिव्यक्त राष्ट्रवादी काँग्रेस होती. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना जोरदार झटका बसला. त्यांच्या पत्नीला पराभवाला सामोरे जावे लागले आणि केवळ एक जागा जिंकली. अशा परिस्थितीत अजित पवार यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली होती. सध्या त्यांचे लक्ष महिला आणि मुस्लिम मतदारांवर आहे. महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रतिकात्मक हावभाव म्हणून अजित पवार आजकाल गुलाबी रंगाचे जॅकेट परिधान करत असल्याचे मानले जाते. नुकतेच त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी राज्यसभेत दौरे केले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.